Super easy, super tasty, super food रताळ्याची टिक्की. अगदी मोजक्या साहित्यातून तयार होणारा एकदम रुचकर पदार्थ. उपास असो किंवा नसो, सर्वांसाठी ही हेल्दी टिक्की. फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सने समृद्ध अशी ही रताळी कुकरमधनं 3 शिट्ट्या देऊन उकडून घेतली आहेत. साल काढून किसून घेतलेत. त्यात घालतोय जिरेपूड, लाल तिखट, हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ, लिंबाचा रस आणि कोथिंबीर सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. लिंबाच्या रसाचा आंबटपणा आणि रताळ्याच्या अंगचा गोडपणा या टिक्कीमध्ये एकमेकाला खूपच सुंदर प्रकारे कॉम्प्लिमेंट करतात. वऱ्याच्या तांदूळाचं मिक्सरवर दळलेलं हे पीठ आहे रवाळ, त्याच्यात ह्या टिक्क्या घोळवून घेतलेल्या आहेत. पॅन गरम करून 2 चमचे तेल घातले, त्यात ह्या टिक्क्या लावून घेतल्यात आणि मंद गॅसवर सोनेरी रंगावर छान भाजून घेतल्यात. बाजू उलटवून पुन्हा 3 ते 4 मिनटं एखाद 2 चमचे तेल घालून परत छान भाजून घेतले. आपल्या अतिशय सुंदर टिक्क्या तयार. तुम्हीही नक्की करून बघा.